उलट सुलट अक्षराचे शब्द बनवा. या व्हिडिओमध्ये काही उलट सुलट अक्षर दिलेले आहेत, त्याचे अर्थपूर्ण शब्द बनवायचे आहेत. अक्षर आहे ई क वा ड त, यापासून अर्थपूर्ण शब्द कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढे ले दु पा चे ते धा, यापासून उलट सुलट अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द ओळखा. याचे उत्तर कमेंटमध्ये लिहा. च डे हा भा चे, चढे हा भाचे, यापासून अर्थपूर्ण शब्द बनवा. लीवर चुकर भाची, लीवर चुकर भाची, यापासून अर्थपूर्ण शब्द बनवा, कमेंटमध्ये सांगा. पुढे आहे करनी पपाल, करनी पपाल, यापासून अर्थपूर्ण शब्द ओळखा. कमेंटमध्ये उत्तरे सर्वांची लिहा. पुढे तखर भासा, तखर भासा, तर याची उत्तरे आहेत. पहिल्याचं उत्तर आहे इक वाढत म्हणजेच कढई तवा, कढई तवा, कढई तवा. पुढे लेदुपाचे ते धा शब्द आहे दुधाचे पातेले. चढे हा भाचे, त्याचा शब्द आहे चहाचे भांडे. सॉरी, या ठिकाणी भावर टिंब द्यायला पाहिजे होते. तर लीवर चुकर भाची, चुलीवरची भाकर, चुलीवरची भाकर. करणी पा पाल, करणी पपाल पालक पनीर. पुढे तखर भासा तर आहे साखर भात.